सभापती महोदया, हा सांगली जिल्हा जिल्ह्यातील उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाचा विषय आहे. ही कार्यालये तीन ठिकाणी आहेत. तीन ठिकाणी म्हणजे माधवनगर रोडला एक कार्यालय आहे, दुसरं सावळीला आहे आणि तिसरं पाटगावला आहे. एकच खात्याचं कार्यालय हे वेगवेगळ्या तीन ठिकाणी असल्यामुळं लोकांची गैरसोय होते, तिथल्या अधिकाऱ्यांची गैरसोय होते आणि म्हणून सातत्यानं हे कार्यालय एका छताखाली यावं अशी मागणी लोकप्रतिनिधींच्याकडून आणि जनतेकडून झालेली आहे. आणि म्हणून माझे उपप्रश्न तीन आहेत माननीय मंत्री महोदयांच्याकडं. जुना बुधगाव रोडवरील मंजूर जागेत उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या प्रगतीपथावर असलेल्या इमारत बांधकामचे काम कधीपर्यंत पूर्ण होणार आहे? नंबर एक. नंबर दोन, सदर कार्यालयास अद्ययावत सोयी सुविधा उपलब्ध करून देऊन त्या जागेत उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाचे स्थलांतर केव्हापर्यंत करण्यात येणार आहे, त्याच्याबद्दलचं निश्चित टाइम आम्हाला सांगावं.
रस्ता माझ्या
आणि प्रश्न क्रमांक तीन, सांगलीचे उपप्रादेशिक परिवहन अधिकारी हे पद सन दोन हजार पासून रिक्त असल्याने अनेक प्रशासकीय कामास विलंब होत आहे.
मला निरोप द्यायला सांग.
सदरू कामकाज हे प्रभारी अधिकाऱ्यामार्फत चालवीत चालवण्यात येत असून त्यांचेवर सांगली व सातारा या दोन ठिकाणच्या प्रादेशिक परिवहन विभागाचा चार्ज असल्याने त्यांना दोन्ही ठिकाणचे कामकाज सांभाळणे त्रासदायक व गैरसोयीचे असल्याने ते पंधरवड्यात किमान एक किंवा दोन वेळा सांगली कार्यालयात येतात.
आता उत्तर देतो. उदय सामंतांना सांगा. उदय सामंत, शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस आणि चंद्रकांतदादा पाटील.
तर सबब सांगली जिल्ह्याकरिता स्वतंत्र उपप्रादेशिक परिवहन अधिकारी यांची शासन नेमणूक करणार आहे का आणि ते कधीपर्यंत करेल?
सन्मान्य सभापती महोदया, सन्मान्य सदस्य पडळकर साहेबांनी सांगली उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या संदर्भामध्ये एकत्रितपणानं त्या कार्यालयाचं कामकाज करावं असा प्रश्न उपस्थित केलेला आहे. प्रशासकीय कामकाज हे माधवनगर रोडच्या कार्यालयामध्ये या ठिकाणी आपण करतो आणि जे शिकाऊ म्हणजे लर्निंग लायसन्स आणि पक्की लायसन्स देण्याचं कामकाज आहे त्याला ट्रायल्स वगैरे घ्यावे लागत असल्यामुळं आपण सावळी येथे पक्का अनुज्ञप्ती देण्याचं काम आणि पाटगाव येथे परिवर परिवहन संवर्गातील वाहनांची फिजिबल फिजिबिलिटी रिपोर्ट फिजिबिलिटी देण्याचं काम या ठिकाणी आपण करत आहे.
लटक्यांना बोलावून घ्या म्हणा.
आणि जे नवीन कार्यालय आपण या ठिकाणी मंजूर केलेलं आहे त्याच्यासाठी कामकाजात म्हणजे बांधकामाचं काम सुरू आहे आणि त्याला इतर लागणारं फर्निचर असेल किंवा इतर काम इतर ज्या काही बाबी आहेत त्या बाबीचं काम सुद्धा या ठिकाणी करण्याची प्रक्रिया सुरू आहे. आणि हे काम जे फर्निचरचं आहे किंवा इतर काम आहे ते निर्धारित वेळेच्या आत किंवा निर्धारित वेळेमध्ये पूर्ण करण्यासंदर्भात संबंधित बांधकाम यंत्रणेला तातडीनं सूचना दिल्या जातील. आणि ज्या उपप्रादेशिक परिवहन अधिकाऱ्याकडं सांगलीचा अतिरिक्त पदभार दिलेला आहे त्या बाबतीत नियमित बदल्या ज्यावेळी या ठिकाणी संबंधित संवर्गातल्या अधिकाऱ्यांचे होतील त्यावेळी या बाबतीत निश्चितपणानं उचित कार्यवाही केली जाईल.
आता माननीय मंत्री महोदयांनी उत्तर दिलं की निर्धारित वेळेत आम्ही ते कामकाज पूर्ण करणार आहोत, पण ती निर्धारित वेळ कोणती आहे ती आम्हाला कळालं तर म्हणजे आम्हाला पुढं पाठपुरावा करता येईल.
समाधान होईल. चला, नाही हो, विचारू सभागृहात.
या या उत्तरामध्येच
सभापती महोदय, या उत्तरामध्येच सुधारणा आहे. हे जे माधवनगरचं जे कार्यालय आहे, जुना बुधगाव रस्ता येथे ऑलरेडी स्थलांतरित ते झालेलं आहे.
स्थलांतरित झालंय म्हणतायत रस्ता.
महोदया, माधवनगर रोड आणि सावळी रोड आणि पाटगाव एकाच आपल्या ह्या विभागाचं कार्यालय तीन ठिकाणी आहे आणि एका व्यक्तीला तीन ठिकाणी जावं लागतंय, अधिकाऱ्यांना तीन ठिकाणी फिरावं लागतंय आणि म्हणून त्याच्याबद्दल आपलं शासनाची भूमिका काय आहे, शासनाचं धोरण त्या बाबतीमध्ये काय आहे हे आम्हाला कळू द्या. लोकांची वारंवार मागणी आहे, पंधरा पंधरा वीस वीस किलोमीटर फिरावं लागतं या एकाच कामासाठी लोकांना.
सभापती महोदया, माधवनगर येथे लर्निंग लायसन्सच्या संदर्भातली प्रोव्हिजन होती. सावळी येथे पक्के लायसन्स जे असतात त्याची त्याची तिथे सुविधा होती आणि पाटगाव येथे वाहन योग्यता प्रमाणपत्र देण्याच्या संदर्भातली व्यवस्था त्या ठिकाणी होती. परंतु ही वस्तुस्थिती आहे की माधवनगरला लर्निंग लायसन्सच्यासाठी त्या ठिकाणी लांबपर्यंत लोकांना जावं लागायचं आणि म्हणून माधवनगरचं जे कार्यालय आहे ते जुना बुधगाव रस्त्याच्या इथे स्थलांतरित झालेलं आहे आणि एक जुलै दोन हजार चोवीस पासून त्या ठिकाणी कार्यान्वित झालेलं आहे.